अनेक लोकांना आडवं झोपल्यानंतर उशी नको असं म्हणून सांगितलं जातं. तर ते उशी का नको याचं कारण लक्षात घेतलं गेलं पाहिजे की हनुवटी आणि छाती याच्यामधलं अंतर कमी होतं आणि मानेवर ताण येतो, म्हणून उशी नको असं सांगतात. आणि प्रत्यक्षात खरं तर उशीची डोक्याखाली इथे गरजच नसते, पण गरज कुठे असते सपोर्टची? तर मानेचा जो भाग आहे त्यामध्ये असा रोल करून तेवढाच ब्रिज भरून घ्यायचा आहे आणि तो अशा चादरीचा रोल करून भरून घेतला की फक्त मानेच्या काट्याला, मानेचा जो कर असतो असा, त्याला असा रोल करून घातला की तेवढासा सपोर्ट पुरेसा असतो. ज्या लोकांना सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे, हाताला मुंग्या येतात, मान दुखते, चक्कर येते, अशा लोकांनी केवळ मानेखाली असा रोल करून घातला की सर्वायकल स्पॉन्डिलोसिसच्या लोकांना सोयीचं जातं, उशी वापरायची गरज पडत नाही.